नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आजच्या जय महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत वैवाहिक जीवनातील अडचणी आणि उपाय, आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी नेहमीप्रमाणेच आज माझ्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ श्री वासुदेव सत्रे. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
कार्यक्रमाला सुरुवात करायची, मात्र त्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. वयाच्या 16व्या वर्षी आळंदी या ठिकाणी श्री वेदमूर्ती अभयशास्त्री पाठक यांच्या गुरुकुलामध्ये यजुर्वेद आणि वास्तुशास्त्र अध्ययनाला सरांनी सुरुवात केली. सोबतच लहानपणापासून त्यांचे आजोबा आणि वडिलांचं वेळोवेळी ज्योतिषविद्येचं मार्गदर्शन त्यांना मिळत होतं. वयाच्या 21व्या वर्षी वडिलांकडून ज्योतिष आणि श्री वेदमूर्ती पाठक गुरुजींकडून यजुर्वेद तसं वास्तुशास्त्राचं शिक्षण सरांनी पूर्ण केलं. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून ते पुणेमध्ये ज्योतिष आणि वास्तुशास्त्राचं यथायोग्य, प्रामाणिक आणि अविरत असं मार्गदर्शनाचं कार्य करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिष, वास्तुशास्त्र आणि वेद या क्षेत्रामध्ये वासुदेव सत्रे यांची ही 10वी पिढी आहे. गेल्या 15-20 वर्षांपासून भारतात आणि भारताबाहेर अनेक देशांमध्ये मार्गदर्शनाचं अविरत कार्य सरांचं सुरू आहे आणि विशेष म्हणजे सत्रे सरांचं लवकरच दुबई या ठिकाणी कार्यालय देखील सुरू होत आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही थेट सरांना प्रश्न विचारू शकता. त्यासाठीचा स्टुडिओ क्रमांक आता स्क्रीनवरती सुरू आहे. या स्टुडिओ क्रमांकावरती सरांना तुम्ही थेट प्रश्न निश्चितपणाने विचारू शकता. तुमच्या समस्या, तुमच्या अडचणी ज्या काही तुम्हाला वाटतायत तुम्ही आत्ता निश्चितपणे सरांशी बोलू शकता. सर पुन्हा एकदा मनापासून स्वागत. खूप महत्त्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत, वैवाहिक जीवनातील अडचणी आणि त्याच्यावरचे उपाय.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं, आज नवरात्री आहे, नवरात्रीला आपण सुरुवात करतो आहे. तर सुरुवातीलाच एक अशा पद्धतीचे सण, अध्यात्म, परंपरा, संस्कृती जतन करत असताना संसार, कुटुंब या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एकसंघ हे सगळी गोष्ट राहण्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे आजच्या काळामध्ये?
म्हणजे जे आपण आत्ता जे सध्याचे सण चालू आहेत ते सगळे काय आहे माहिती आहे का, की विभक्त कुटुंब पद्धती आली, ठीक आहे, त्यामुळे काय झालं की सणसुद्धा विभक्त होत गेले, त्याचं स्वरूप जे आहे ते छोटं छोटं होत गेलं.
जी जी बरोबर, खरं,
आधी जर बघाल तुम्ही की तर अगदी पौषातला रविवार सुद्धा खूप मोठा सण वाटायचा, किंवा मार्गशीर्षामधला गुरुवार तो सुद्धा खूप मोठा सण वाटायचा.
हो, खरं,
पण आता असं झालं हल्ली दिवाळी पण अशी होऊन जाते की कधी आली आणि कधी गेली, बरोबर.
नाही,
आणि आजकाल काय व्हायला लागलं, सगळ्या गोष्टी नेहमी सदैव उपलब्ध व्हायला लागल्या.
खरं,
तुम्ही लहानपणी बघाल तर घरी श्रीखंड करायचं म्हणजे सकाळपासून तो आपण त्या श्रीखंडाच्या भोवती घिरट्या मारायचो, कधी नाही देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि कधी आपल्याला तो खायला मिळेल.
हो,
तर मुळात काय झालं की दोघंच नवरा बायको कामानिमित्त शहराकडे आलेत आणि मुलगा पाळणा घरामध्ये, बरोबर.
खरं,
तर त्यामुळे असं झालं की जे सण आहेत ते सुद्धा त्याचं प्रमाण जे आहे ते छोटं झालं.
खरं,
तर त्यामुळे मी म्हणेल एकसंघ राहण्यासाठी किमान सणासुदीला तरी सर्व परिवारांनी, आता दोघं भाऊ आहेत तर दोन्ही भावांनी वडिलांसोबत एकत्र या वर्षीची दिवाळी या भावाकडे, पुढल्या वर्षीची दिवाळी त्या भावाकडे, तिसरी दिवाळी वडिलांकडे, अशी एकत्र जर केली ना तर त्याचं स्वरूप जे आहे ते आपण मोठं म्हणण्यापेक्षा विराट होईल आणि मोठ्या प्रमाणावर होईल.
हो,
कारण दोन भाऊ आहे, दोन भावांच्या पत्नी, त्यांचे मुलं, ते पण वाढलेलं असेल तर ते अगदी गोकुळात सण साजरा केल्याचा आनंद मिळेल.
खरंय. नक्की. वैवाहिक जीवनातील अडचणींसंदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. खरं तर वैवाहिक जीवनातल्या अडचणी ह्या आज कुठल्या कुटुंबात नाहीत असं जर कुटुंब आपण शोधायला सुरुवात केली तर मला वाटतं मिळणं कठीण आहे. सगळ्याच कुटुंबांमध्ये काही ना काहीतरी कुरबुरी तर असतातच. पण या सगळ्या संदर्भात मला तुम्हाला विचारायचं आहे, पण एक फोन येतोय, तो आधी मी घेतो आणि मग माझ्या प्रश्नाकडे येतो.
नक्की.
प्रिया दीक्षित यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला प्रिया, सगळ्यात पहिल्यांदा तुमची जन्मतारीख सांगा.
सर, माझी जन्मतारीख आहे 30/12/1985.
1985. जन्म वेळ काय आहे तुमची?
रात्री 10:30.
रात्री 10:30. आणि जन्म ठिकाण कोणतं?
सोलापूर.
सोलापूर. आता प्रश्न विचारा तुमचा.
सर, माझं लव्ह मॅरेज झालेलं आहे, परंतु सतत आमच्या दोघांमध्ये ना एक क्षुल्लक कारणावरून सतत वाद का होत आहेत?
बरं. अच्छा.
लग्नाला 15 वर्ष झालेले आहेत आणि ट्विन्स मुली आहेत दोघी.
ओके. बरं, तुमचा प्रश्न लक्षात आलाय, आपण सरांना विचारूया. सर काय सांगताय?
सगळ्यात आधी यांचं नाव काय म्हणालात?
प्रिया दीक्षित.
प्रिया. तर प्रिया, आपण पोटाचे विकार होतील, त्यातल्या त्यात स्त्रियांचे आजार जे म्हणतो पोटाचे, गायनॅक प्रॉब्लेम, तर त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आणि सोबतच हेमोग्लोबिन किंवा शुगरचा त्रास असेल, पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे भरभरून आणि केंद्रात शनी आलेला आहे, त्यामुळे वैवाहिक सुखामध्ये अभाव हा राहणारच आहे.
हो. अच्छा.
त्यामुळे यांनी विभक्त होणं, डिवोर्स वगैरे घेणं हा विचार करायला नको.
बर.
आणि स्त्रीची पत्रिका आहे, पत्रिकेमध्ये अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या विस्तारात सांगणं गरजेचं आहे, पण वेळेअभावी आणि एका स्त्रीची पत्रिका जाहीरपणे सांगणं योग्य नाही, म्हणून नंबर दिले आहेत स्क्रीनवर, त्यांनी नंबर घ्यावा आणि टेलिफोनिक अपॉइंटमेंट घेऊन आपल्या पत्रिकेचं जे आहे ते मार्गदर्शन आणि उपाय जे आहेत ते त्यांनी घेतलेले बरे राहतील.
बर. हो. बर. वैवाहिक जीवनातल्या अडचणींबद्दल मी आत्ता त्याच गोष्टीकडे खरं तर येत होतो की हे सगळं होतच आहे. म्हणजे नेहमी आपल्याला आपली समस्या मोठी वाटते, दुसऱ्याची समस्या समजत नाही तोपर्यंत.
बरोबर.
तर सगळ्यांनी काय आज लक्षात घ्यायला पाहिजे, कारण मी म्हणतो ना की प्रत्येकामध्ये असणारा जो एक संयम आहे तो संयम सुटत चाललाय.
या बाबतीत काय झालं आहे, पु ल देशपांडेंनी खूप छान उपहासाने म्हटलं आहे की कुठले अनिष्ट ग्रह बलवान झाले की व्यक्ती लग्नाला हो म्हणतो.
हो.
लक्षात आलं का? तर पत्रिकेमध्ये जे दोष आहेत, सगळ्यात आधी पत्रिका जी आहे ती दोषमुक्त करून घ्यावी.
हां. अच्छा.
हां, आणि दोघांचीही पत्रिका, नवरा बायको दोघांची.
हो.
आता त्यात आपण असं म्हणूयात की विवाह झालाय, आता काय करायचं? जसं आता या प्रियांचा फोन आला, तर विवाह झालाय आणि अडचणी येत आहेत.
हो. हो. हो.
आता वैवाहिक अडचणीमध्ये एकच नाही, की दोघांचं असं जसं आता प्रिया बोलत की क्षुल्लक कारणावरनं वाद होतात, तर वादच नाही तर दोघांचं चांगलं जुळतं आहे पण पटतं आहे पण आर्थिक अडचण आहे, ती पण एक वैवाहिक अडचणच झाली. दोघांचं चांगलं जुळतं आहे पण दोघांपैकी एकाला किंवा दोघांना आरोग्याच्या समस्या आहे, ही सुद्धा वैवाहिक अडचणच झाली.
हो,
दोघांचं चांगलं पटतं आहे पण संतती होत नाही, ही सुद्धा वैवाहिकच अडचण आहे.
ही पण अडचण. खरं
दोघांचं चांगलं जुळतं आहे, संतती पण आहे पण ती संतती जी आहे ती वाया गेलेली निघाली, ही सुद्धा कुटुंबातलीच ती वैवाहिकच अडचण आहे ना.
खरं.
विवाह झाला म्हणून संतती झाली म्हणून ती वैवाहिक अडचण आहे.
हो.
तर दोघांच्याही व्यक्तिगत पत्रिका दाखवाव्या. आणि परत मी एक आपल्या प्रेक्षकांना सांगेन की विवाहानंतर गुणमेलन करू नये किंवा कुठल्याही तज्ज्ञ ज्योतिषांकडनं पत्रिका जुळते की नाही ते बघू नये. आता झालेलं आहे, डॅमेज हॅज बीन डन, जे काय नुकसान व्हायचं ते होऊन गेलं आहे, पण आता त्याला रिपेअर कसं करता येईल, त्यामुळे वैयक्तिक पत्रिका दाखवावी आणि दोषमुक्त पत्रिका करून घ्यावी.
खरंय, ते आपल्याला बघायला पाहिजे. नक्कीच नक्कीच. आपण पुढचा एक कॉल घेऊया.
हो,
अशोक देशमाने आहेत सांगलीवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. अशोक, तुमची जन्मतारीख सांगा पहिल्यांदा.
हां, 15/6/1990, अजित अशोक देशमाने.
हां,
15 जून
15/10 ना?
15/6 6 हां 6
15/6. ओके.
हां 1990, अजित अशोक देशमाने.
जन्म
वेळ संध्याकाळी 6 वाजता.
संध्याकाळी 6 वाजता. आणि जन्म ठिकाण?
संध्याकाळी 6 की 10?
6 सायंकाळी.
6. ओके. आणि जन्म ठिकाण?
आष्टा.
आष्टा, सांगली. बरं, आता प्रश्न विचारा तुमचा.
हां, मुलाचं लग्न होईना आता, तो 35 वर्षाचा आहे. लग्न बघायला जाते पण ते जुळत नाही. अपेक्षा लई वाढल्यात मुलींच्या.
बरोबर, मुलाबद्दल बोलतायत ते, बरोबर.
ही मुलाची जन्मतारीख आहे का?
हां, मुलाबद्दल, अजित अशोक देशमानेबद्दल बोलताय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सर, काय सांगता येईल? ते म्हणतात की मुलाचं लग्नच जुळत नाहीये.
नाही, पण पुढे कंसात काय बोलले ते ऐकलं का? मुलींच्या अपेक्षा फार वाढल्यात, ही त्याहीपेक्षा मोठी समस्या आहे.
<laughs> सगळ्यात मोठी समस्या. हो.
आणि अनेकदा काय होतं, अनेक मुलींच्या वडिलांची हयात निघून जाते पण ते स्वतः तिच्या घरी घर नसतं आणि तिची अपेक्षा असते की मुलाचं स्वतःचं घर असावं, गावी एखादं छोटं घर असावं, शहरात फ्लॅट असावा, 2-5 एकर शेती असावी. या अवाजवी अपेक्षासुद्धा मुलींनी टाळायला हव्यात.
खरंय.
आणि याच्या पत्रिकेमध्ये शनी राहू, पत्रिकेमध्ये पितृदोष आहे आणि विवाहाचे योग जे आहेत ते पुढल्या वर्षी मे नंतर आहे.
अच्छा.
हां, आणि याच्या पत्रिकेतला जो पितृदोष जो आहे तर त्या पितृदोषासाठी सुदर्शन याग हा विधी यांनी करून घ्यावा, तो फक्त आणि फक्त विवाहासाठी म्हणूनच.
अच्छा.
आणि उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये म्हणजे करंगळीजवळच्या बोटात एक 3-3.5 कॅरेटचा माणिक जो आहे तो सोन्यात धारण करावा आणि दररोज शक्य होईल तेवढी गणपतीची उपासना करावी. स्नान झालं की अगदी तसंच टॉवेलवर जरी देवाजवळ समोर बसला आसन टाकून आणि कंटाळा येईपर्यंत गणपतीची उपासना करावी, म्हणजे याच्या करिअरसाठी चांगलं राहील.
हो, नक्कीच
आणि सुदर्शन याग करणं हे गरजेचं आहे.
नक्कीच. पुढचा कॉल घेऊया आपण.
हो,
अनिल शिंदे आहेत पुण्यातून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला अनिल, समस्या सांगाच, पण पहिल्यांदा जन्मतारीख सांगा.
हॅलो.
बोला, जन्मतारीख सांगा तुमची.
<clears throat> माझी जन्मतारीख आहे 19 एप्रिल 1970.
19 एप्रिल 1970.
हां, आणि माझा जन्म 11 वाजून 45 मिनटं.
जन्म वेळ काय आहे?
केव्हा
दुपारी. दुपारी की रात्री?
हॅलो. रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी.
11:45. आणि जन्म ठिकाण काय आहे?
जन्म ठिकाण कर्जत, इथे जिल्हा अहमदनगर.
हां, नगरचं कर्जत. बरं, आता तुमची समस्या सांगा.
हां. समस्या अशी आहे की माझ्या तब्येतीच्या कारणामुळे मी VRS घेतली आहे आणि सध्या तर काही इन्कमचा सोर्स नाही आहे, पण मी टेक्निकली स्किल आहे, तर मला व्यवसायामध्ये मिळेल का, यश मिळेल का?
बरं. यश मिळेल का? बरं, व्यवसायात त्यांना यश मिळेल का? ते आत्ता VRSवर त्यांनी रिटायरमेंट घेतली आहे, पण आत्ता त्यांना व्यवसाय करायचा आहे, आत्ता त्यांना काहीतरी व्यवसाय उद्योग करायचा आहे, तर आत्ता त्यांची काय सिच्युएशन?
आलं लक्षात? सगळ्यात आधी तर मी सांगेन डोळे तपासून घ्यावे, यांनी चष्मा असावा. डोळ्यामुळे डोकेदुखी किंवा डोक्यामुळे डोळ्यामध्ये काहीतरी अडचण.
अच्छा, डोळे. हो हो.
आणि नंबर 2, कलेशी संबंधित यांनी कुठलाही उद्योग केला तर तो उत्तम असेल, ज्यामध्ये आपण म्हणू शकतो सौंदर्य प्रसाधनं आहे, खेळण्याची दुकान, आपलं खेळण्याचा व्यापार आहे त्याचं दुकान आहे, किंवा कपड्याचे दुकान आहेत, किंवा शोभेच्या वस्तू आहे.
अच्छा, हां बरोबर.
सोबतच कलेच्या अंतर्गत खाण्यापिण्याचा उद्योगसुद्धा येतो, कारण पाककलाच म्हटलेलं आहे, तर त्याचाही उद्योग हे करू शकतात, किंवा एखाद्या फूड प्रोडक्टची डिस्ट्रीब्युटरशिप घेऊन त्याचा पण उद्योग हे करू शकतात.
हो.
तर कलेशी संबंधित यांनी कुठलाही उद्योग केला तर तो यांच्यासाठी फायद्याचा राहील आणि लवकरात लवकर यांनी सुरू करावा. नोव्हेंबर एंडपर्यंत जर सुरू केला तर यांना खूप चांगलं यश मिळेल, असा माझा यांना प्रामाणिक सल्ला आहे.
नक्कीच. पुढचा कॉल घेऊया आपण. सुनील लहाने आहेत लातूरवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला सुनील, पहिल्यांदा जन्मतारीख सांगा तुमची.
माझी जन्मतारीख 29/11/1963. 63.
1963. ओके. तुमचा जन्म वेळ काय आहे?
हां. जन्म रात्री 10 वाजता.
रात्री 10 वाजता.
हां.
जन्म ठिकाण?
जन्म ठिकाण बीड.
बीड. बरं, आता प्रश्न विचारा तुमचा.
प्रश्न म्हणजे मानसिक समाधान वगैरे मिळत नाही. मानसिक स्वास्थ्य.
मानसिक समाधान मिळत नाही.
हां.
बरं, तुम्ही काय करता?
मी आता नोकरी होती प्रायव्हेट, रिटायर झालो.
अच्छा,
नोकरी संपली आता.
खाजगी नोकरीमध्ये होते, रिटायर्ड झालेले आहेत आणि मानसिक समाधान मिळत नाही असं त्यांची तक्रार आहे. त्याच्या पाठीमागचं कारण काय आणि त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे?
मग जसं त्या प्रियांच्या पत्रिकेबद्दल बोललो तसंच ही पत्रिका खूप क्रिटिकल आहे. वेळेअभावी ही पत्रिका इथे मला सांगणं, कारण पत्रिकेमध्ये अनेक दोष आहेत, तर ते इथे सांगणं हे शक्य नाही.
हो. अच्छा.
तर त्यांनी नंबरवरनं कॉल करावा आणि वैयक्तिक आपलं टेलिफोनिक, ते बीडला आहेत, मी पुण्यात असतो, तर त्यांनी टेलिफोनिक जरी अपॉइंटमेंट घेतली तरी त्यांच्या पत्रिकेचं त्यांना सविस्तर मार्गदर्शन म्हणजे करता येईल.
हो. बरोबर.
तरी एका आता त्यांनी काही आशेने फोन केला आहे तर त्यांना सांगण्यात हेच येईल की यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे.
बरं.
तर उदार मनाने यांनी आपलं स्वीकारावं की आपल्याला काहीतरी मानसिक आजार आहे, त्यामुळे चांगल्या तज्ज्ञ मानसोपचार तज्ज्ञांचा यांनी सल्ला घ्यावा सोबतच.
बरं. जसं आत्ता आपल्याला अनेक फोन येत आहेत आणि त्यांच्या घरातल्या समस्या आहेत, त्या समस्यांबद्दल ते आपल्याशी चर्चा करतायत किंवा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतायत. अनेक वेळेला असं होतं की आपण या मार्ग शोधण्याच्या ऐवजी काहीतरी टोकाचा मार्ग निवडला जातो. या संदर्भात मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, पण एक फोन येतोय, तो आधी मी घेतो. निलेश आहेत, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला निलेश, तुमची जन्मतारीख सांगा.
हां, माझी जन्मतारीख 8/6/1992,
जन्म वेळ?
सकाळी 8 वाजता, 7:45, 7:45, 8 वाजता.
बरं. आणि जन्म ठिकाण?
सावंतवाडी, तळवडे गाव, सावंतवाडी, सिंधुदुर्ग जिल्हा.
सावंतवाडी. बरं, आता तुमचा प्रश्न विचारा.
मी इथे गोव्याला भाड्यानं राहतो
जन्म वेळ काय म्हणाले ते?
सकाळी 8, 8:15च्या दरम्यान.
आणि माझी, हां, 7:45, 8 सर.
7:45. ओके.
मी इथे गोव्याला भाड्याने राहतो आणि माझ्या घराचा दरवाजा दक्षिण बाजूला आहे.
बरं. हां.
त्याचा मला काय त्रास आहे का? मी रूम वगैरे बदलायला पाहिजे का?
अच्छा,
बर, वास्तुशास्त्राशी संबंधित.
दक्षिण दिशेला दरवाजा आहे तर ती हां वास्तुशास्त्राशी संबंधित काय सांगता येईल यांना?
तर यांनी काय करावं की घरातनं एंट्री घेतल्यानंतर समोरची जी भिंत असेल त्या भिंतीवर पंचमुखी मारुतीचा फोटो लावावा आणि मारुती जे आहेत तो उभा असावा.
अच्छा. बरं.
बसलेला मारुती आणि उभा गणपती कधी फळ देत नसतो, म्हणून गणपती घेत असताना बसलेला आणि मारुतीचा फोटो किंवा मूर्ती घेत असताना उभी.
अच्छा.
आणि पंचमुखी रुद्राक्षचं तोरण जे आहे ते दाराला लावावं, म्हणजे दक्षिणमुखी दाराचे जे काही त्रास आहेत ते दूर होतील.
बरं.
थोडक्यात काय, दक्षिणमुखी दार असलं की कारण नावातच क्षीण आहे तर मोस्टली आरोग्याच्या समस्या उद्भवतात.
हो.
तर हे दोन उपाय यांनी करून घ्यावे. आणि उंबरठा बसवून, उंबरठा नसेल तर आणि उंबरठा असेल तर त्यावर 1.25 तोळा चांदीची पट्टी जी आहे ती ठोकून घ्यावी बारीक खिळ्यांनी किंवा फेविस्टिकनी वगैरे.
बरं. निश्चितपणानं त्यांना हा उपाय आपण सांगितलेला आहेच. मी जो प्रश्न तुम्हाला विचारत होतो की अगदी काही टोकाचे निर्णय घेतले जातात. आत्ता आपण बातम्यांमधून बघतो, अनेक ठिकाणी आपल्याला पेपरमध्ये वाचायला मिळतं, TV चॅनल्समध्ये आपण पाहतो की आत्महत्या केली किंवा कुटुंबासह आत्महत्या केली आणि अनेक वेळेला घटस्फोटासारखे निर्णय घेतले जातात की जिथं कुटुंब पूर्णपणे विस्कळीत होतं. म्हणजे नुसतं ती पती पत्नी एवढी मर्यादित गोष्ट नसते, ती अख्खं कुटुंबाला उद्ध्वस्त करणारी अशा पद्धतीची घटना असते. तर अशा वेळेला मानसिकता मजबूत राहावी किंवा अशा पद्धतीचे निर्णय घेतले जाऊ नयेत याकरता काय करायला?
हे बघा, आत्महत्या आहे तो पण एक प्रकारचा मृत्यूच आहे आणि डिवोर्स जो आहे तो सुद्धा एक मानसिक मृत्यू आहे, बरोबर.
हो, खरंय.
तर आत्महत्या कोण करतं? ज्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्र नीचेचा आहे, पत्रिकेमध्ये सूर्य नीचेचा आहे आणि किंवा पत्रिकेमध्ये चंद्र नीचेचा आहे आणि सोबत गुरु पण दूषित आहे किंवा दूषित ग्रहांनी युक्त आहे, तर अशा वेळेस काय होतं की स्वभावात म्हणजे मानसिकता जी आहे ती हळव्या मनाचे होतात खूप लवकर.
बर.
आणि गुरु ग्रसित असला किंवा दोषयुक्त ग्रहांसोबत असला की त्यांच्यातला विवेक पण चालला जातो. तर त्यामुळे अशी लोकं आहेत ना आत्महत्या करतात. तर त्यामुळे त्यांनी जर पत्रिका दाखवून आधीच पत्रिका दाखवली तर त्यांना आपण माणिक धारण करायला सांगू शकतो. सोबतच चंद्रनिचेचा असला तर मोती धारण करायला सांगू शकतो. सूर्याची उपासना आहे ती करायला सांगू शकतो. किंवा गुरु नीचेचा असेल तर त्यांना गुरुची उपासना करायला सांगू शकतो किंवा पुष्कराज धारण करायला सांगू शकतो.
ते करायला सांग.
किंवा अनेकांचं काय असतं की वैवाहिक सुखाचा अभाव आणि वारंवार तेच ते तेच ते तेच ते बघून बघून सुद्धा पत्रिकेत असे काही हे नसलेत, मी आत्ता जसे बोललो जे योग चंद्र नीचेचा, सूर्य नीचेचा किंवा गुरु नीचेचा, पण वैवाहिक सुखाचा अभाव असतो एखाद्याच्या पत्रिकेमध्ये, तर त्यावेळेस त्यांनी पत्रिका जर दाखवून दिली तर तो वैवाहिक सुखाचा अभाव जो आहे त्याच्यासाठी काय उपाय आहे तो करून घेता येतो.
हो.
म्हणजे वैवाहिक सुखाचा अभाव त्यांच्या जीवनामध्ये राहणार नाही, स्त्री असो अथवा पुरुष असो.
नक्की.
तर त्यामुळे त्यांनी तज्ज्ञ ज्योतिषाला जी आहे ना पत्रिका त्यांनी दाखवून घ्यावी आणि आपली पत्रिका जी आहे ती दोषमुक्त करून घ्यावी.
नक्कीच. पुढचा कॉल घेऊया आपण. विशाल पाटील आहेत जळगाववरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला विशाल, काय समस्या आहे आपली?
मला माझ्या बहिणीबद्दल विचारायचं आहे. त्यांची जन्मतारीख आहे 2 ऑगस्ट 1975
2 ऑगस्ट 1975. जन्म वेळ काय आहे?
आणि आहे संध्याकाळी 8:15 वाजता
8:15 वाजता. जन्म ठिकाण?
आणि जन्मठिकाण प्रभादेवी, मुंबई.
प्रभादेवी, मुंबई. आता प्रश्न विचारा तुमचा.
मला हे विचारायचं आहे की माझ्या बहिणीच्या आयुष्यामध्ये वैवाहिक सुख आहे की नाही,
बर.
कारण की नवरा बायकोमध्ये पण थोडं प्रॉब्लेम्स आहेत.
हो,
तर त्याच्याबद्दल जर साहेबांनी गाईड केलं तर बरं होईल आणि उपाय सांगितले तर बरं होईल.
नक्की आपण विचारूया. काय सांगता येईल यांना वैवाहिक सुख आहे की नाही असं एका भावाने आपल्या बहिणीबद्दल विचारलं.
खूप चांगली गोष्ट आहे. ॲक्च्युली आत्ता मी जे बोललो ना चंद्रकेतू, सूर्य नीचेचा वगैरे किंवा चंद्र नीचेचा, तर यांच्या पत्रिकेमध्ये चंद्रकेतू आहे.
हो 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 हो. बर.
तर सगळ्यात आधी तर मी म्हणेन की यांनी विष्टीकरण योगाची शांती करून घ्यावी, कारण तो जनन दोष आहे, जन्माच्या वेळेसचा दोष आहे, पत्रिका नंतर तयार झाली.
बरोबर.
आणि पत्रिकेमध्ये चंद्रकेतू असल्यामुळे काय असेल की यांचा स्वभाव जो आहे तो चिडका स्वभाव, रागीट नाही म्हणणार मी, पण क्षुल्लक गोष्टीवर चिडल्याने सुद्धा वाद होतात आणि वाद झाला की वैवाहिक सुखाचा अभाव जो आहे तो होतोच.
हं, हं, हं.
तर त्यासाठी यांनी उजव्या हाताच्या करंगळीमध्ये चांदीत मोती धारण करावा चांगला आणि विष्टीकरण योगाची शांती करावी आणि वैवाहिक सुख मिळेल यांना.
हं, हं.
फक्त यांनी आपल्या स्वभावामध्ये बदल करावा, शक्य होईल तेवढं काय म्हणतात त्याला ध्यान करावं, मेडिटेशन करावं आणि उजव्या हाताच्या करंगळीमध्ये एक 4-4.5 कॅरेटचा मोती जो आहे तो चांदीत धारण करावा.
बरं. हं, हं, हं. नक्कीच. पुढचा कॉल घेऊया आपण. प्रकाश मुंडे आहेत बीडवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला प्रकाश, काय समस्या आहे? पहिली जन्मतारीख सांगा.
सर, प्रकाश मुंडे बोलतो बीडवरून.
बोला, जन्मतारीख सांगा.
माझ्या मुलाबद्दल विचारायचे. जन्मतारीख आहे 11 तारीख 11वा महिना,
हं, हं. 11/11 बोलत राहा, तुम्ही बोलत राहा सलग.
11 तारीख 11वा महिना 2018.
11/11/2018.
हा,
हा 18. आणि जन्मवेळ आहे 11 वाजून 11 मिनिटं
रात्री का दुपारी?
सकाळी सकाळी 11 वाजून 11 मिनिटं.
बरं
जन्म ठिकाण
जन्म ठिकाण माजलगाव, बीड जिल्ह्यातलं.
बरं. आता तुमची समस्या सांगा, काय समस्या आहे?
तो जरा खोडकर आहे, खोड्या करतो जास्त.
बरं, खोडकर आहे, जास्त खोड्या करतो. अजून?
हा, 11 तारीख 11वा महिना 2018 सकाळी 11 वाजून 11 मिनिटाला.
हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुमचा प्रश्न कळला.
खोड्या करतो जरा, थांबतच नाही, खोड्या करतो.
खोडकर मुलगा आहे, खोड्या करतो, मस्ती करतो असं त्यांचं म्हणणं असेल तर त्याच्यावरती त्यांना समस्या.
हा, खोडकर आहे थोडंसं त्याच्यावर
करेलच ना, फारच 11 11 आहेत.
नाही ना एवढंच, पण जास्त खोड्या करतो.
तारीख पण जन्म तारीख पण 11, महिना पण 11, वेळ पण 11 वाजून 11 मिनिटांनी.
हो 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 हो
पत्रिकेमध्ये मूळ नक्षत्रावर जन्म झाला आहे आणि आता जसं बोललो विष्टीकरणाचा दोष आहे पत्रिकेमध्ये, तर विष्टीकरणाचा दोष आणि मूळ नक्षत्राची शांती करून घ्यावी यांनी आणि त्या यांनी आपोआपच त्याचा जो बंडखोरपणा आहे तो कमी होईल.
हो हो हो. हं, हां,
आणि दररोज त्याला गणपतीची जेवढी उपासना करून घेता येईल त्याच्याकडनं, नाही त्याच्याकडनं करून घेता आली तर त्याच्या आईने किंवा वडिलांनी गणपती मंदिरात त्याला दर्शनाला न्यावं, गणपतीला एखादं लाल फूल कधी दुर्वा असं काहीतरी व्हायला सांगावं. बाकी पत्रिका उत्तम आहे, असं काही हे नाही की खूप खोडकर किंवा खूप बंड निघेल असं काहीही नाही.
हो,
फक्त आणि फक्त मूळ नक्षत्र आणि विष्टीकरणामुळे तो असा करतो आणि थोडंसं त्याला आरोग्याच्या पण अडचणी येतील, त्यामुळे लवकरात लवकर ती शांती जी आहे ती करून घ्यावी.
नक्कीच. आपण अगदी कार्यक्रमाच्या अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहोत. अर्धा मिनिट माझ्याकडे आहे. जाता जाता तुम्ही नेहमी संदेश सांगता, आजचा संदेश काय?
आजचा संदेश हाच म्हणेन मी की आता नवरात्र सुरू झालं आहे, त्यामुळे प्रथमं शैलपुत्रीच, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति कूष्मांडेति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति महागौरीति च अष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिताः.
हो
ह्या ज्या नवदुर्गा आहे आजपासून सुरू झालेल्या, रोजच्या देवीचं मी नाव घेतलं, या 9च्या 9 दुर्गांकडे माझी प्रार्थना आहे की यापुढे सगळ्यांना वैवाहिक सौख्य मिळावं आणि आम्हाला वैवाहिक अडचणी आहेत वैवाहिक जीवनात यावर उपाय विचारायला आमच्याकडे कोणी येऊ नये हीच नवदुर्गेकडे प्रार्थना आहे.
हो,
आणि प्रत्येकाला जो आहे ऐच्छिक वर किंवा वधू मिळावा ही नवदुर्गेकडे प्रार्थना आहे.
नक्कीच खूप छान असं मार्गदर्शन आजच्याही भागामध्ये सरांनी केलंय. निश्चितपणानं आपण पुढच्या भागामध्ये तुमच्या राहिलेल्या प्रश्नांची उत्तरं सरांकडून घेण्याचा प्रयत्न करूया. आजच्या या भागामध्ये मी इथेच थांबतोय. पुढच्या भागामध्ये आपण निश्चितपणानं भेटू. तोपर्यंत नमस्कार.